जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाचा शासन निर्णय काढून सगळ्यालाच गोंधळात टाकलेले. आता सगळ्यालाच म्हणजे कसं, आता मराठा समाजाचे जे काही नेते आहेत ते म्हणत आहेत की मराठा समाजाला या माध्यमातून आरक्षण मिळणार आहे. ओबीसीचे काही नेते म्हणत आहेत, जसं राष्ट्रीय महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे हे म्हणतात की या GRमुळं ओबीसीला कोणताही धक्का लागत नाही, जे नियमाप्रमाणे ओबीसीचे प्रमाणपत्र मिळतील त्यांना हे आरक्षण मिळणारच आहे. त्यानंतर लक्ष्मण हाके हे रस्त्यावर उतरून या GRला विरोध करत आहेत. त्यानंतर छगनरावजी भुजबळ साहेब हे कोर्टात जाण्याची भाषा करत आहेत, म्हणजे असं वाटतंय की या शासन निर्णयामध्ये काहीतरी आहे. बबनराव तायवाडे म्हणतायत यामध्ये काही नाही, म्हणजे यापासून ज्या नोंदी आहेत त्यांनाच आरक्षण मिळणार आहे आणि ते खरंही आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. कारण एखाद्या गावामध्ये ज्या कुणबीच्या नोंदी आढळल्या आणि काही लोकांच्या आढळल्या नाहीत तर त्यांना 100% आरक्षण हे मिळणार आहे. मात्र आता जो काही विचार चालू आहे, चर्चा चालू आहेत, त्या सगळ्या आहेत हैदराबाद नोंदीवरून. आता त्याबद्दल पुढे काय काय माहिती येते किंवा आता शासन कसं त्याबद्दलची अंमलबजावणी करते हे सगळं पुढे बघता येईल. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजे देवाभाऊ यांनी जो काही शासन निर्णय काढलाय यामध्ये सगळ्यालाच गोंधळून टाकलेला आहे. आता त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा गोंधळून गेले. आता त्यांचं एक आज साम टीव्हीनं बातमी लावलेली आहे, त्या बातमीमध्ये ते काय म्हणता आहेत तर ते असं म्हणता आहेत की राज्याचे मुख्यमंत्री फार चतुर व चाणाक्ष आहेत, त्यांनी मराठा आणि ओबीसी समाजाला पद्धतशीरपणे खेळवण्याचे काम केले आहे. GR काढला पण त्याचा अर्थ काही लागत नाही, ओबीसींना काय दिले आणि मराठ्यांना काय दिले हे काहीच समजत नाही. आता हे कोण म्हणतंय? जे विरोधी पक्ष नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत विजय वडेट्टीवार. मग यांना हे जर समजत नाही की या शासन निर्णयातून मराठ्यांना काय मिळाले का यामध्ये ओबीसीचं काही नुकसान झालं, हे यांनाच लक्षात येत नाही. मग ज्या वेळेस GR निघाला होता त्यावेळेस हे विरोधात कशासाठी बोलत होते? आता हे एका पक्षाचे नेते आहेत, मग या पक्षाच्या नेत्यानं, जो विरोधी पक्ष नेता आहे त्या पक्षाच्या नेत्यानं सरकारच्या सोबत असायला पाहिजे का सरकारच्या विरोधात असायला पाहिजे हे त्यांनाच कळत नाही. त्यामुळे हा शासन निर्णय यांना काय कळणार आहे? आणि भविष्यात जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इतर सामाजिक प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, बऱ्याच साऱ्या ह्या अडचणी सरकार पुढे असतात. मग या सरकारच्या निदर्शनास आणून देण्याचं काम हे विरोधी पक्ष म्हणून कसं करणार आहे? कारण ज्यावेळेस शासन निर्णय निघाला त्यावेळेस हे तर त्या शासन निर्णयाला विरोध करू लागले, मराठा समाजाच्या विरोधात बोलण्याची भाषा हे करू लागले. आणि याही अगोदर तुम्ही बघितलेलं असेल की ओबीसीचे ज्या ज्या वेळेस आंदोलने, मोर्चे, मेळावे झाले त्यावेळेस हे त्या स्टेजवर होते, म्हणजे मराठा समाजाच्या विरोधात हे काम करत होते. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळू नये अशी यांची भूमिका होती. हे एका काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते असून महत्त्वाचा प्रश्न आहे की जे विरोधात भूमिका मांडतात त्यांना जर या शासन निर्णयाच्या काय गोष्टी आहेत ह्या कळत नसतील तर इतर सामाजिक प्रश्न हे विजय वडेट्टीवार सोडवणार कसे, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्यांना काँग्रेसनं विरोधी पक्ष नेता केलं होतं, आजही ते एक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. यांनी सर्वसमावेशक भूमिका घ्यायला पाहिजे. ज्या गोष्टी घडता आहेत त्या यांच्या लक्षात आल्या पाहिजेत. यांनी त्या सर्व ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल यांच्यामध्ये सामंजस्य घडवून आणण्याचं काम केलं पाहिजे. आता त्यांच्याच ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे म्हणतात की ज्या नोंदी आढळतील त्या नोंदीनुसार मराठा समाजातले ज्या नोंदी आढळल्या त्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावंच लागेल, म्हणजेच ओबीसीला कोणताही धक्का लागणार नाही. आणि हे मराठा समाजाच्या विरोधात भूमिका घेत आहेत, म्हणजे नेमकं हे काँग्रेसचे, मराठा समाजाचे का ओबीसीचे हे अगोदर त्यांनी सांगावं. आणि यापुढे जी काही विरोधी पक्षाची भूमिका निभवायची आहे ती मग एखाद्या समाजाची निभवावं किंवा मग विरोधी पक्ष म्हणूनच निभावं. आणि ओबीसी आणि मराठा समाजामध्ये कोणताही वाद होणार नाही, सामंजस्य कसं राहील, कारण ग्रामीण भागामध्ये या गोष्टीशी काहीही देणं घेणं आजही नाही. हे जे सध्या काही ओरडत आहेत या GR वरून, हे फक्त समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत, बाकी दुसरं काही नाही. समाजाला या गोष्टीहून काही देणं घेणं नाही. ग्रामीण भागामधला शेतकरी आजही जो तो त्याच्या कामात, शेतीच्या कामात किंवा त्याचे जे काही काम असतील दैनंदिन त्या कामात तो व्यस्त आहे. या गोष्टीकडे कोणाचंही ध्यान नाही. फक्त वेळ मिळाला तर फक्त यूट्यूब असेल, फेसबुक असेल किंवा बातम्या असतील तेवढंच बघण्याचा काम करतो. बाकी गोष्टीहून या समाजाला मराठा असो का ओबीसी असो काहीही देणं घेणं नाही. मात्र जे काही असे नेते असतात यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू नये, कारण याला हे शासन निर्णय समजत नाहीत तर हे समाजाचं भलं काय करणार? हाच समाजाला ओबीसी असो की मराठा सर्वांना पडलेला प्रश्न आहे.
आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.